इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ। दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू।
पाइए बीस परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I छत्तीस महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षांची पूर्ती तू. हे जननायक तू, राष्ट्र उद्धारक, समर्पणाची मूर्ती तू, या देशाच्या या जनतेच्या आकांक्षाची पूर्ती तू. ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, ध्यास नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, घेऊन वसा चालतो त्या राष्ट्रपुरुषाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे. भाजपा, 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 भाजपा.
सध्या विधानसभेच्या निवडणुका जाहीर होणार असून त्याच अनुषंगानं सर्व राजकीय नेत्यांकडून आपापल्या मतदारसंघामध्ये नागरिकांच्या गाठीभेटी व पक्षवाढीसाठी बैठका घेतल्या जात आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण मानला जाणारा मतदारसंघ म्हणजे राहुरी नगर मतदारसंघ असून दोन हजार एकोणीसला या मतदारसंघामधून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे हे भाजपचे माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांचा पराभव करून निवडून आले. पुन्हा एकदा भाजपचे माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर केली असून त्यांनी मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षांपासून जनसंपर्क वाढवलाय. त्यामुळे एकंदरीतच प्राजक्त तनपुरे यांना कुठेतरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये धक्का बसण्याची देखील शक्यता आहे. याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे पाथर्डी येथील युवा नेतृत्व अक्षय बोरुडे यांच्या नेतृत्वाखाली हजारो तरुण युवकांनी भाजपचे माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांचे नेतृत्व स्वीकारून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या नेतृत्वावर विश्वास असल्यामुळेच आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत आहोत. तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही युवक पूर्ण ताकदीनं शिवाजीराव कर्डिले यांनाच आमदार बनवणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष अक्षय कर्डिले तसेच पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी अक्षय बोरुडे व त्यांच्या सहकाऱ्यांचा फेटे बांधून सत्कार करून पक्षात स्वागत करण्यात आले.
भाजपा युवा मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी अक्षय बोरुडे यांची निवड करण्यात येत असल्याचं यावेळी अक्षय कर्डिले यांनी जाहीर केलं. यानंतर अक्षय बोरुडे यांनी सांगितले की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवाजीराव कर्डिले यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी हा पक्ष प्रवेश केला असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाला हजारो संख्येनं युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अक्षय भैया बोरुडे आणि प्रतीकजी खेडकर आणि विशेष करून गारोडकरजी यांच्या पुढाकाराने, यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून आणि विशेष करून आमच्यावर विश्वास, कुटुंबावर विश्वास ठेवून आज पाथर्डी तालुक्यातले जे काही तरुण मुलं आहेत ते स्वतः मनाचा मोठेपणा ठेवून माझ्याकडे एक हजार मुलं आज माझ्या स्वतःच्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं का कर्डिले साहेब, तुमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आम्हाला आणि तुमच्या नेतृत्वाखाली प्रवेश करायचा, इथून पुढे काम करायचं. कारण आम्ही महाआघाडीचं सरकार मागच्या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये काम पाहिलं ते आमच्या सगळ्या गोष्टी निराशाच आमच्या पदरामध्ये पडण्याचं काम झालंय. म्हणून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांनी जे काही दोन वर्षामध्ये शेतकरी असेल, महिला भगिनी असतील, आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस असतील, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मोठे महत्वाचे निर्णय घेतले आणि ते निर्णय जनतेच्या हिताचे घेतले आणि शेतकऱ्याचं विजेचं बिल लाखो रुपये आपण पूर्वीचं थकबाकी होतो आणि कायमस्वरूपी वीजच्या बोलीचं माफ करण्याचं सुद्धा कालच मला असं वाटतं का झिरो बिल ही प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी पोहोच करण्याचं काम झालं आणि ह्या सगळा निर्णय कामं पाहूनच त्याच्यावरच विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ते आले. त्यांचं खरं वास्तविक आता मनाचा मोठे मना म्हणावं लागेल. अक्षय भैयाच्या नेतृत्वाखाली एवढे मोठ्या संख्येने मुलं आले आणि मला असं वाटतं एवढी मोठी संख्या आणि एवढे मोठे तरुण मुलं पाहिल्यानंतर उद्या मला असं वाटतं माझ्या विजयाचा कुठल्याही प्रकारचं भविष्य करायला विचारण्याची गरज नाही. एवढी जर तरुण मुलं जर कदाचित मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा देतात येतात, हे काय नुसते पाथर्डी तालुक्यापुरतेच नाही, आज राहुरी तालुक्यामध्ये सुद्धा मी पाहतो रोज शंभर मुलं वेगवेगळ्या गावचे स्वतः येतात, भेटतात, संपर्क करतात आणि आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा. भारतीय जनता पार्टीने अतिशय चांगल्या प्रकारचे मोठे निर्णय घेतले, तेच आम्हाला भावले आणि त्यामुळेच आपल्यामध्ये प्रवेश करण्याचं काम करतो. आम्ही मात्र आपल्या आमच्या तालुक्याचा, राहुरी तालुक्याचा आपल्या पुढारी, आम्हाला असं वाटलं होतं का तालुक्याचं म्हणून काहीतरी विकासाचं काम होईल, परंतु कुठल्या प्रकारचं विकासाचं काम त्यांच्या हातून घडलं नाही. फक्त आमच्या तरुण मुलाच्या निराशाच आमच्या पदरामध्ये पडली. म्हणून आम्ही ठरवून घेतलं, या वेळेला काही जरी झालं तरी तुम्हाला आमदार करायचं हे आम्ही सगळ्यांनी चंग बांधला. आणि तरुण मुलांनी जर कदाचित एखाद्या गोष्टीचा निर्णय घेतला तर निश्चितपणे ती परिवर्तन होण्याचं काम एवढंच होईल. या मुलांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो आणि विशेष करून त्यांना कुठल्याच प्रकारचा पश्चाताप भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर होणार नाही याचा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या वतीने निश्चितपणे देतो.
आजपर्यंत आम्ही आमदार साहेबांचं काम बघत आलोय. अं, तिथून पुढे बी आम्ही साहेबांसोबतच राहू.
की तरुण जे तरुण मुलं आहेत हे आपल्या संग कुठंतरी आपल्या परिवारामध्ये येऊन आपली भविष्याची वाटचाल ही तुमच्या चेहऱ्यावरती आज बघायला मिळते आहे. आज आपल्याला माहिती की युवक म्हणून आज संपूर्ण भारत देशात नाही तर जगात युवक काय करू शकतो हे जर आपल्याला बघायचं असेल तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला ते कळणार आहे की एक युवक, युवकांची ताकद काय आहे. आणि एक वेळोवेळी आपण बघत आलो प्रत्येक निवडणुकामध्ये युवक मुलं ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी एक वेगळंच वातावरण आणि एक दिशा वेगळ्या पद्धतीची असते. आणि निश्चितपणे आज आता फक्त येणाऱ्या निवडणुकीपुरतंच नाही तर भविष्यातही आपली कायमस्वरूपी शेवटच्या श्वासापर्यंत आपण एक दो आपण सर्वजण सोबत राहणार आहोत. आणि यामध्ये खरं म्हणजे भैयाजी बोरुडे यांनी खरं म्हणजे आज चांगल्या प्रकारचा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि एक चांगली भविष्यामध्ये आपली मैत्री आणि आपलं जे काही संघटन असणार, राजकीय असो, सामाजिक असो, आपलं कुटुंबिक असो, आता तुम्ही फक्त पक्षात आले आणि प्रवेश झाला म्हणजे आता फक्त काय आपण एक मर्यादित राहणार नाही, तर आता इथून पुढचं सगळे आपले सुख दुःख सं संकट अडचणी संघर्ष जे तुमचा असणार तो आमचा राहणार.
त्या सर्व तरुण मित्रांचा साहेबांसाठी, संघटनेसाठी, पक्षासाठी चांगला उपयोग होईल. आपला या ठिकाणी सर्व सगळीकडे आपले नातेगोते असतात, सर्व मित्र परिवारांचे, तरुणांचे पूर्ण जिल्ह्यात नातेगोते आहे आणि आपल्याला याही वेळेस परत एकदा महायुतीचं सरकार आणायचंय. या ठिकाणी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आपले प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि आपले आदरणीय नेते कर्डिले साहेब. जसं आपण या ठिकाणी आपला वय पंचवीस वर्ष असेल पण आमच्या पंचवीस तीस तीस वर्ष या ठिकाणी पुरुषोत्तम बरोबर आहे ना साहेबांसंग काम करण्यास गेलंय. आमच्यासारख्या एखाद्या सामान्य माणसाचा, तर मी तर लय सामान्य कुटुंबातला माणूस, पण मला साहेबांमुळे आज या ठिकाणी जिल्हाध्यक्ष होण्याची संधी मिळाली. जर सर्वांना साहेब अतिशय प्रेम देतात, आपल्याहून आलात आपणाला त्याचा शंभर टक्के अनुभव येईल, कारण चोवीस तास जनता दरबार चालू असणारा राज्यातील एकमेव माणूस म्हणून कर्डिले साहेबांना आज या ठिकाणी ओळखलं जातं आणि त्यांच्या उपस्थितीत आपला प्रवेश होतोय.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.